असं म्हणतात, एखादा विद्यार्थी जेव्हा उच्च शिक्षण घेतो तेव्हा फक्त त्या विद्यार्थ्याचा किंवा त्याच्या कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण समाजाचा विकास होतो. पण हे सर्वांच्याच नशिबी असतं असं नाही. काहींना हे सहजासहजी मिळतं तर काहींना यासाठी संघर्ष करावा लागतो. हाच संघर्ष करावा लागत होता मागासवर्गीय तरुणांना. एकविसाव्या शतकात जगूनही ज्यांचं आयुष्य अंधारात होतं, शिक्षणाची दारं बंद होती, नोकरीसाठी संधी नव्हती, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला ना कुणाची सोबत होती ना ताकद. अशा अंधाऱ्या परिस्थितीत मागासवर्गीय तरुणांसाठी आशेचा किरण बनले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ही घटना त्याचंच उदाहरण आहे. देवेंद्रजींनी केवळ तीन दिवसात पंचाहत्तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळवून दिली, ज्यामुळं या विद्यार्थ्यांची परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा पूर्ण झाली असून उद्या हेच विद्यार्थी आपल्या समाजाची ताकद बनणार आहेत.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
दोन हजार पंधरा साली देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून मागासवर्गीयांचं आर्थिक सक्षमीकरण असो की मग रोजगार आणि शिक्षणाच्या संधी, देवेंद्रजींनी महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी न्याय, सक्षमीकरण आणि प्रगती हा केंद्रबिंदू मानून अनेक योजना राबवल्या. महाराष्ट्रातील बहुतांश लोकसंख्या ही मागासवर्गामध्ये मोडते. त्यांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. याचा अभ्यास करून दोन हजार अठरा साली देवेंद्रजींनी भारतातील पहिलं स्वतंत्र ओबीसी मंत्रालय सुरू केलं, ज्याचा मोठा फायदा ओबीसी समाजाला झाला. देवेंद्रजींचा हा निर्णय सामाजिकदृष्ट्या एक क्रांतिकारी निर्णय ठरला. विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्गातील घटकांचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी हे मंत्रालय काम करू लागलं. देवेंद्रजी इथेच थांबले नाहीत, तर मागासवर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना आणि उपक्रम राबवले. दोन हजार पंचवीस या एका वर्षात मागासवर्गीयांसाठी तीन लाख घरं उपलब्ध केली. शून्य व्याज कर्ज देऊन ओबीसी समाजातील उद्योजकांच्या हाताला बळ दिलं. गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळवून दिली. प्रत्येक जिल्ह्यात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभे केले. ज्यांना वसतिगृहात प्रवेश नाही त्यांना वार्षिक साठ हजार रुपयांची मदत केली. चराई हंगामासाठी मेंढपाळ योजना सुरू केली. भटक्या धनगर समाजातील मेंढपाळांकरिता जमीन किराया अनुदान योजनेची सुरुवात केली. दरवर्षी जून ते सप्टेंबर दरम्यान मेंढपाळांना पन्नास हजारांचं अनुदान दिलं. बार्टी, महाडीबीटी यांसारख्या संस्थांच्या माध्यमातून मागासवर्गीय विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करून शिष्यवृत्तीसाठीची मदत देखील केली.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजींनी हे सर्व करत असताना ओबीसी आरक्षणासाठी न्यायिक पातळीवर पाठपुरावा सुरूच ठेवला. देवेंद्रजींनी न्यायालयीन याचिकांमध्ये ओबीसी आरक्षणाची बाजू दृढ केली. देवेंद्रजी फक्त घोषणा नाही करत, तर दिलेला शब्द पाळतात, जे त्यांनी मागासवर्गासाठी केलेल्या प्रत्येक योजना आणि निर्णयांमधून दाखवून दिलंय.